पाचोरा तालुक्यातील तारखेडा खुर्द येथील जगदंबा माता देवीचा यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात सुरू आहे. दिनांक 12 फेब्रुवारी ते दिनांक 14 फेब्रुवारी या दरम्यान सलग 3 दिवस सुरू असणारा या यात्रोत्सवात दिनांक 12 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 5 वाजता 12 गाड्या ओढल्या गेल्या. दिनांक 13 फेब्रुवारी रोजी कुस्त्यांची विराट दंगलीला महाराष्ट्रभरातून पैलवान आले होते. मोठ्या उत्साहात या दंगलींचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. उत्साहपूर्ण वातावरणात कुस्त्यांची विराट दंगल संपन्न झाली. तर आज दिनांक 14 फेब्रुवारी रोजी बैलगाडी शर्यतीचा श्यामा गोंडा असा भव्य दिव्य सामना सायंकाळी 4 वाजता देखील तारखेडा गावालगतच सुरू असून आई जगदंबा तारखेडा केसरी साठी 5 पारितोषिके आयोजकांतर्फे ठेवण्यात आलेली असून यात प्रथम पारितोषिक 51,000, द्वितीय पारितोषिक 31,000, तृतीय पारितोषिक 21,000, चौथे पारितोषिक 11,000 तर पाचवे पारितोषिक 7,000 असे आहे. अंतिम सामना लवकरच सुरू होत आहे. यासाठी ग्रामस्थांसह पंचक्रोशीतील बैलगाडा प्रेमींनी या ठिकाणी मोठी गर्दी केली आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.